मुरबाड तालुक्यातील नामांकित ओमकार एज्युकेशन सोसायटी संचलित एस व्ही शेट्टी इंग्लिश मिडीयम स्कूल आणि सन दोन हजार दहा साली स्थापन झालेल्या या शाळेचा दोन हजार तेवीस ते चोवीस या शैक्षणिक वर्षाचा इयत्ता दहावीचा निकाल यावर्षीही शंभर टक्के लागला आहे. गेल्या सतत पाच वर्षांपासून या शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागत आहे. त्यामुळे या शाळेचे आणि संस्थेचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. यावर्षी या शाळेतून दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेला बावीस विद्यार्थी बसले होते. हे सर्व बावीस विद्यार्थी तब्बल साठ टक्केच्या वर गुण मिळवून यशस्वी झाले आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक सानिका जयवंत भरणुके ब्याण्णव टक्के, द्वितीय क्रमांक विनंती राजेश आंग्रे नव्वद टक्के, तृतीय क्रमांक राज राहुल तोंडलीकर एकोणनव्वद टक्के या विद्यार्थ्याला उज्ज्वल यश मिळाले आहे. या विद्यार्थ्यांचे खास अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापक गजानन झिल्या टोहके सर, सचिव सीमा गजानन टोहके आणि सर्व कार्यकारिणी, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, कर्मचारी, पालकवर्ग यांनी अभिनंदन केले आहे. सध्या ही शाळा मुरबाड शहरात साजई रोड श्री समर्थ बैठक हॉलच्या शेजारी संस्थेच्या स्वतःच्या जागेत सुरू आहे. सध्या येथे नर्सरी ते दहावीपर्यंत प्रवेश प्रक्रिया वेगाने सुरू आहे. त्यामुळे पालकवर्गाने कोणत्याही भूलथापेला बळी न पडता सदर पत्त्यावर येऊन आपल्या पाल्याचा प्रवेश पक्का करावा असे या संस्थेने आवाहन केले आहे. इंग्रजी माध्यमाचे दर्जेदार शिक्षण देणारी, गरिबातल्या गरीब विद्यार्थ्याला परवडेल असे उत्तम शिक्षण, माफक फी घेऊन चांगले शिक्षण देणारी ही मुरबाड तालुक्यातील एकमेव शाळा आहे. गेल्या चौदा वर्षांपासून ही शाळा कार्यरत आहे. शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल या शाळेचे आणि संस्थेचे संपूर्ण मुरबाड तालुक्यात अभिनंदन होत आहे. या संस्थेने या यशाबद्दल सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्ग आणि कर्मचारी यांचे अभिनंदन केले आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.